Hi guys, good morning. जय आगरी, जय एकविराई. तर आजचा व्लॉग आहे पिहूचा फोर मंथ कंप्लीट फोटोशूटचा व्लॉग आहे. सो पिहूला फोर मंथ तेरा तारखेलाच कंप्लीट झालेला आहे, पण तेरा तारखेला माझी तब्येत पण डाऊन होती. सो त्याच्याबद्दल मी तेरा तारखेला तिचा फोटोशूट केलाच नाही फोर मंथचा. आणि चौदाला मामाच्या मुलाची एंगेजमेंट होती अँड पंधराला तर पूर्ण फुल डे एकदम म्हणजे रेस्ट डे होता, खूप दमलेली सगळी. सो आम्ही सोळा तारखेला डिसाईड केलं फोटोशूट करायचं, म्हणजे थ्री फोर लेफ्ट. सो आजचा हे संकष्टी पण, तर संकष्टी पण बेस्ट डे आहे आजचा. सो म्हणून आम्ही आजचा डे चूज केला फोटोशूटसाठी. तसं तिला तेरा तारखेलाच कंप्लीट झाले आहेत फोर मंथ, पण असं काहीच नाही, दोन तीन डे लेफ्ट नंतर केला तरी पण काय हरकत नाही. सो आम्ही आज करणार आहे फोटोशूट तिचा. सो आता मॉर्निंग पण झालेली आहे मस्त, आणि तिचंच मी आता शूट घेणार होतो, पण ती आता झोपले. सो झोपल्यावर शूट करत नाही, थोड्या टाईमाने तिचा मी शूट घेणार आहे. सो आपल्या व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू. तर गाईज आता मॉर्निंग तर कधीच झाली, म्हणजे आमची किती वाजले ना, I think आता असं वाटते की दहा काहीतरी वाजले, दहा पाच झाले. आणि ते मी चहा प्यायला वेट चहा प्यायला घेतले.
दाखवली
ही बघा आमची ब बची बी तवरीच वाजता मॉर्निंग झाले.
वळखत असेल तर बघा, फेमस आहे आमच्या गावात. वळखत असेल तुला.
मम्मीने घेतले, तिला काही ना काही चालू असते किचनमध्ये. हो काही विला इथे काय पसारा भरले, काही बी वाटते का इथे पसारा भरले?
काय जय जय इकडे डोंगर दाखल कधी ते आहे.
तुला घेतला कोणाला वाटते का पसारा भरले असा? तुला घेतलाच नाही मी.
जे जे याला जे अक्षय याला जे
साक्षी का कशी घेतले?
म्हणजे इम्पॉर्टंट चीज भास टाकली गवचे घेतले सगळं गडगावच भेटलीच नाही मला.
संजय.
मग तू गेलीस परत, मग तुझं बरोबर मला अंग.
अरे असा जे ना जे ना जे ना तो बघ अलग असं पहिले.
तुम्ही याला ओळखत असाल ना पहिले, बघा किती क्यूट दिसायचं, आता बघा कसं झाले.
काला ऑर्डर करते.
चार पाच वेळा वाचले तो मारतानी. माव इकडे, माव इकडे, सोन्या इकडे, सोन्या
तू काल माझा लावलेलं ना माझं तू तो आऊस संजय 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 येता माझं नाव हे आऊस दिले दिले होता
माव इकडे इकडे. गणपतीच्या लॉग मध्ये आहे बघा यो, कवरा क्यूट दिसत होता. तर गाईज आपल्या लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. पिऊ अजूनपर्यंत झोपले, मी तोपर्यंत चहा पिऊन घेता मस्तपैकी.
अखडे बेश द्यायची.
मग देवाला
काय झाली का मॉर्निंग? झाली झाली काय?
कॅमेरा
कची कची बोलते, बोलून दाखव.
म्हणजे कॅमेरा टायमर ना वाटत नाही.
अशी बोलते तू
जसं टाइम अर्जंट मध्ये ऑर्डर गेलेलो शर्दी केला तेव्हा मला कंटाळा आला पण तेव्हा.
आगाव. तर गाईज आता माझ्या पिहूचा फोटोशूट करायचा आहे, त्यासाठी तिची मस्तपैकी रेडी करत घेतली तिला. मावशी रेडी करत घेतली तिला मावशी.
माझी पिलू हुशार आहे तशी ना पिलू.
पिलू इकडे बघ पिलू. तिला आंघोळ केली का तिला डायरेक्ट सुस्ती येते, डायरेक्ट झोपायची ते तयारीत असते ती. पिलू इकडे बघ.
चालली ती ताई झोपायची चालली.
<laughs> तिची प्लॅनिंग चालली झोपायची.
पिल्लू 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 आवश्य पिल्लू आहे माझ्या. ना पिऊ, काय करायचंय आपल्याला?
महाकाल महाकाल
काय करायचंय?
महाकाल.
तिचं बरोबर लग लक्ष असते का जेव्हा म्हणजे कॅमेरा पण केला ना म्हणजे ते बरोबर बघत राहते. आणि माझी पिऊ कशी दिसते नक्की सांगा तुम्ही. किती क्यूट दिसते माझी पिऊ ना पिऊ? क्यूट दिसते तू काय?
टोप्या नाही का टोप्या.
तर आता डेकोरेशन करायचं आहे. तिला झोप पण आली, तिला आता आम्ही झोपवताव आणि डेकोरेशन करता म्हणजे तिची झोप पण होईल, नंतर ते फोटो पण काढून दिला आम्हाला. मग तिला आता जरा झोपवताव आणि लगेच डेकोरेशन करत घेतो. तर तुम्ही आप
काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का.
बम बोले बम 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 बोले बम बम बोले की मस्ती में हम बम बोले बम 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 बोले बम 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 बोले बम बम बोले की मस्ती में हम बम बोले बम बम.
भोले की मस्ती में नाचेंगे सारे, भोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे. भोले के नाम पे चलती ये दुनिया, पार लगेगा भोले के सहारे. भोले के नाम के.
तर गाईज आता मस्तपैकी डेकोरेशन करत घेतले आम्ही. तेच म्हणजे आता पहिले ती डिझाईन बनवून घेऊ आणि मगच पिहूला तिथं मस्तपैकी बसू. पिहू चालली चिरव, पिहूला झोप आहे इकडे बघा. पिहूला आले झोप. पिहू पिहूला रात झोप आले, पण आता काय करणार, आता सध्या हे पहिले करून घेऊ बरं, कारण की तिला आता फोर मंथ होऊन तीन दिवस झाले. सो त्याबद्दल कसं जरा जास्तच लेट होईल ना, म्हणून त्याच्याबद्दल पहिले हे करून घेऊ बरं. मग झोप किती झोपायचं तेवढा. तर गाईच बघा. हाय
तू पण छोट बाकी काय कर
बरं काय का मम्मी आहे का?
बरोबर. हाय
<laughs> हर हर महादेव.
तू बोल.
पिऊ बोल.
हर हर महादेव.
मोबाईल मध्ये बघाच आम्ही मिस नाही करणार. तिला माहिती आहे मम्मी काहीतरी म्हणजे युनिकच काहीतरी व्लॉग बनवणार असेल, सो त्याच्यात थोडासा पण मिस्टेक होता का म्हणे, सो म्हणून ती मोबाईलमध्ये बघायचं मिस करतच नाही ना पिलू. तिला माहिती इन फ्युचर मी कशी एकदम गुड गर्लच दिसली पाहिजे, स्वीट गर्लच दिसली पाहिजे, म्हणून ती ना पिलू लगेच कसे मोबाईल आणले का समोर कॅमेरा आणला का लगेच हसायला सुरुवात करेन, स्माईल द्यायला सुरुवात करते.
असं नॉर्मल नॉर्मल ते नंतर ना चालतंय.
तिला माहिती आहे ना इन फ्युचर तिला कसं बघता येईल ना पिलू, तिला बघता येईल ना माझी पिलू कशी दिसत होती अगोदर ना पिलू. बरोबर ना, मी बरोबर बोलते ना मम्मा, राईट बोलतो ना? आगाव यो माझ्या पिल्ला.
तर गाईज बघा, आपला व्लॉग बघतच राहा, लाईक करा, शेअर करा. बघा माझी पिला हसते. लाईक करा, शेअर करा आणि मम्माला सबस्क्राईब पण करा ना पिलू. तर गाईज फोर मंथ बद्दल माझी पिऊ काहीतरी दोन शब्द बोलते, ते तुम्ही शांत चित्तेने ऐका. बोल पिऊ.
बोलत.
हा अजून सगळ्यांनी शांतपणे ऐका का माझी पिलू दोन शब्द बोलते ते तुम्ही शांत चित्तेने ऐका. हा हा हा. फायनली आपला डेकोरेशन रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आता रेडी.
आणि आमची पिऊ इथं
ही बघा पिऊ, पिऊ पण आमची रेडी आहे. बघतच आहे बघा. कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो आता महाशिवरात्री येणार आहे, सो त्याबद्दल आम्ही महाशिवरात्रीचाच केला. आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो त्या तर ड्रेसिंग पण आणली त्यासाठी, मग बरं महाशिवरात्रीचाच करू मस्तपैकी.
जरा मोठा करायची
सो कसं वाटलं आपला डेकोरेशन तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढे बघतच राहा. आता मस्तपैकी तिचा फोटोशूट करू, बघूया आता कसा फोटोशूट करून देते, कारण का ती आता तर चेहरा तिचा हसताच आहे, कधी तिचा मूड चेंज होईल सांगू शकत नाही. सो त्याबद्दल आता हसतं तर लगेच तिचा फोटोशूट करून घेऊ आता पटापट.
तुम्ही बघू शकता फोटोशूटला किती स्ट्रगल चालू आहे यांचा.
पिऊ पिलू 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 पिऊ हे बघ काय.
इकडे बघा, जिथं कॅमेरा तिथे कसं बघते बघा. आणि तिची मम्मी मस्त फोटोशूट करते तिचा. ए पिऊ पिऊ काय चालले काय चालले काय? तर फ्रेंड तुम्ही बघू शकता किती यांचा स्ट्रगल चालू आहे फोटोशूटसाठी. आणि हा आहे आजचा डेकोरेशन कसं आहे वाटतं तुम्हाला?
पिऊ पिऊ
सगळी दमली पण पिऊ नाही काही दमत, ती मस्त बादशाह झोपले.
आणि माझी पिऊ बघा किती हसते, तिला पण कंटाळा येत नाही फोटोशूटसाठी. ए पिऊ, ऐ ए सोने, हास कशी
हसली हसली.
हा पिऊ,
हर हर महादेव.
हर हर महादेव. तुम्हाला कसं डेकोरेशन वाटलं नक्की सांगा.
हा पिऊ, हाय
एवढा स्ट्रगल ना फोटोशूटमध्ये बाबा बाबा फायनली फोटोशूट झाला, पण एवढा स्ट्रगल केलं.
फायनली फोटोशूट झालेला ही आमची पिऊ.
पिहूने आम्हाला मस्त एकदम कॉ कॉर्पोरेट केलेला आहे.
हसून खेळून फोटोशूट केली तिने पण ना पिऊ.
मस्त एकदम जबरदस्त ना पिलू. तर फ्रेंड्स, पिहूचा फोटोशूट झाल्यावर आम्हाला लगेचच आमच्या घराजवळ एक साप दिसला आणि I think असं वाटतं की आम्ही पिहूचा फोटोशूट महाशिवरात्रीचा केलेला ना शंकराची पिंडी, I think तो शोधत शोधत आलेला. आमचा फोटोशूट झाला आणि आमच्या पिहूची बघा कशी झोप, बघा आमच्या पिहूची झोप बघा ना. पिहू, पिहू कशी झोप आहे तुझी? अजून झोपा संपत नाही तिच्या ना पिलू. ती थकली ना फोटोशूट करून माझी पिहू म्हणून. ना पिलू, तू थकली का मम्मी फोटोशूट करून? इकडे बघ ना ले बेटा. गाईस, पिहूचा फोटोशूट पण मस्त झाला आणि आता आम्ही बनवून घेतले नैवेद्य, म्हणजे आज संकष्टी आहे तर बाप्पाची म्हणजे संकष्टीला नैवेद्य बनवतात. सो मम्मी माझी तयारी करत होते, उन्हवणी पीठ आहे ना त्याचं उन्हवणी घेत घेतले. सो आम्ही मस्त आता मोदक बनवू नैवेद्य म्हणून. आम्हाला जाम आवडतं, जाम म्हणजे जाम पट्टा. सो आता मम्मी तोपर्यंत ते बनवते, तोपर्यंत मम्मीला थोडीशी हेल्प करते. तुम्ही कंटिन्यू.
इथं आता नैवेद्याची तयारी चालू आहे आणि दीदीने घेतली उन्हाने घ्यायला आणि मम्मीने घेतली ते चहा ठेवायला.
चहा कोण कोण जायचं? एकच ठेवू मग चहा?
उन्हवणी कसं टाकतो
ना जाऊ आहे थंड.
आम्ही पाण्याने बनवतो पहिले
पहिले उन्हाळी उन्हावणी मलायचं असते त्याच्यात, म्हणजे करायचं असते.
जाऊ आहे चहा थंड बरं.
पीठ उकळलेले पाण्यात.
हो.
उकळलेल्या पाण्यात ना पीठ टाकायचं असते.
थंड चहा जंग करता.
का माहिती.
मम्मी मम्मी दिसते ना.
ये मी हाय.
हो. हा, तू जवळ ये, जवळ जवळ ये.
हाय छोटा, हाय भाग्यश्री.
तर गाईज, आता आम्ही नैवेद्यासाठी मी पीठ मस्तपैकी मलत घेतले आणि आमच्या मम्मीने घेतले नारळ, म्हणजे याला कशाला मम्मी नारळ नैवेद्य, यो नैवेद्याचं पीठ आणि चोई बनवायला.
सुरी बनवायला.
चोई हा, तेच बोलतात आपल्याकडे चुरी बनवा नारळ आणि गुलाची साखर चौथ आहे ना, तर त्याच्यासाठी आता मस्तपैकी पीठ एकदम मस्त मळून झालेलं आहे.
चुरी चुरी.
तर मम्मी ते झालं का मस्तपैकी चुरून बनवून घेऊ आम्ही. आणि तुम्ही बघतच राहा. आता काजू बदाम पण कटिंग करून घेतले आहेत. हे आहेत मनुके, किशमिश आणि विलायची, ती पण मस्तपैकी करून घेतले, निवडून घेतले. सो आपले ड्रायफ्रुट्स कटिंग झालेले आहेत. आता इथं मी ब्राऊन शुगर मेल्ट करत घेतले. आता त्याच्यामध्ये मस्तपैकी ओलं खोबरं तुम्ही मम्मीने किसून ठेवलेलं आहे बघा, तो आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे यामध्ये आणि मस्त अशी चोय तयार करायची आहे न्यू मोदकांसाठी. त्यामध्ये ड्रायफ्रुट्स पण ॲड केले आणि ओलं खोबरं पण किसलेलं ॲड केलेलं आहे ब्राऊन शुगरमध्ये, म्हणजे उशी गोड त्यामध्ये. आता ते मिक्स पण झालेलं आहे, तर बघू शकता. तर गाईज, आता मस्तपैकी आम्ही नैवेद्य बनवत घेणार आहे.
खिरा काय काय
बघा मी पण मस्तपैकी बनवायला घेते. हंसिका आले मला हेल्प करायला नैवेद्य बनवायला. पिहू आहे ती बाहेर खेळते, तिला हिनी बाहेर गवीनी थोडं जरा हे करत. पिहू काय करते पिहू माझी? धुवून घेतले दूध ते. ही बघा बाहेर गेली, तिला घेतले. तोपर्यंत आपलं तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. मी कशी बनवते नैवेद्य ते तुम्ही बघाच. मी आता मस्तपैकी मोदक बनवून झालेला आहे. कसा वाटला लुक वाईज?
हे बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे.
बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे.
केल्याचा निवेद पोटभर जे, उंदरा बैसून लवकर ये. बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे.
मी हा एक लाडू बनवला मस्तपैकी. कसा वाटला डिझाईन नक्की सांगा. पिहू एकटीच बाहेर खेळते आणि मी घेतलं नैवेद्य बनवे. कसा वाटला डिझाईन नक्की सांगा. नैवेद्य बनवत घेतले आणि पिहू बघा, पिहू इकडे बघ, पिहू पिल्लू पिल्लू कशी माझ्यासोबत खेळत होते आताशी. कशी करते तू? मम्माला कशी करून दाखवते? आ आजी करून दाखवते तू. हो कशी करून दाखवते तू? तू आता बाप्पाची बाप्पा करशील ना? बाप्पा करशील ना तू बाप्पा? पिल्लू पिल्लू आगाव. आता कुठे गेला लरा? कुठे गेला तुझा लरा? कुठे गेला? आगाव.
इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियां.
दबे दबे पाँव से आए हौले हौले जिंदगी, होठों पे बिंदी चढ़ा के हम ताले लगा के चल गुमसुम तराने चुप के चुप के गा.
गाईज मस्त असं नैवेद्य मी बनवलेला आहे. आणि इथं इथं जेवण बनवत घेतले, अजून खीर बनवायची बाकी आहे. आता खीर पण मस्तपैकी बनवतो. जेवण वगैरे झालं का बनवून.
रवा नाही भेटत, रवा आणू का?
सो तुम्ही बघतच राहा आमच्या स्पेशल डिश स्वीट.
आयला मी विसरलो रवा आणायला.
तर गाईज मी आता खीर पण बनवून झालेली, मी बनवली मस्त अशी खीर स्वीट. बघा कशी वाटली खीर. जेवण मम्मीने बनवला. आता आम्ही पटापट सगळं हे करून घेतो. तर गाईज आता मस्तपैकी साखर चौथ आहे म्हणजे संकष्टी आहे. आता संकष्टीची मस्तपैकी तिथं पूजा करणार आहे आपण. मला बघा शेरू पण आलेला आहे माझ्यासोबत इथं बसायला. मी आता मस्त अशी रांगोळी काढणार आहे. ते कणामध्ये भरतात त्याला बोलतात, ती आता काढणार आहे मी. सो तुम्ही बघतच राहा. झालं फायनली.
यावं ते होती काय
गाईज मस्त असा पाट पण आता ठेवलेला आहे. कळ लागते तुला?
जेवायला
<laughs> शेरूला लागली भूक, पण आता संकष्टी चतुर्थीचा टायमिंग आहे दहाचा.
मला लागले भूक.
सो त्याच्याबद्दल जरा आज लेटच आमचं होईल. जोपर्यंत आम्ही चतुर्थी करत आहे तोपर्यंत आम्ही जेवत नाही. तुम्हाला दाखवते वेट. घरात मम्मीनी बनवलेलं दाखवत घेतले. पिऊ खेळतं तिकडं, पप्पा आमचा टी व्ही बघतं. मम्मी आता सगळं मस्त व्यवस्थित सेटअप करणार तिथेशी. हे बघा मी आज कसं नैवेद्य बनवले.
आकारे गावली बा.
नैवेद्य मी बनवलेला आहे आज. चला तर मी आता हळदी कुंकू करून पण घेते मस्त अशी पाटाला.
चालू नेले घाम फुटला, घामच फुटला होतो ना.
आपले सुपारीला पण हळदी कुंकू करून घेऊ आपण.
ये भोंगा व्हायला चालू कसा बसला बा.
माझी आता पिहू मस्त पैकी बाप्पा करायला आलेली आहे एकदम.
चेंडुरी ए चेंडुरी हात ठेवा.
पिहू पण माझी मस्त अशी रेडी झाली. पिहू इकडे बघ. हा देवारातून बाप्पाची मूर्ती.
आमचा आमचा फोटो कर, आमचा फोटो कर, आमच्या आमचा फोटो कर.
मम्मी मम्मी घे.
पिऊ चढ माझे फोटो करा. हे कर कर बघ. हे
पिहू ए पिहू गोंदे बाबू ये, गोंदे बाबू ये. आ
बघ. इकडे ये, इकडे.
हे बघ, हे बघ इकडं. ए पिल्लू पिल्लू तू काय करणार आहे?
डुगरी डुगरी
बाप्पा करणार आहे का?
बाबा बाप्पाला इकडे का बघ ते पांघरून आजीची.
बघली आता वरती बघायला लागली.
ये बघ, ये ये इकडे बघ.
हा का पिल्लू अच्छा बोलशील तू? ना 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 बोला गुदगले.
नाही नाही ग नाही. डुक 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 कचक कचक.
तर काय कंटिन्यू राहा.
खाली होईल. आमच्या दिवसा गेलेला की आमचं घर खाली, दुसऱ्याचे घर खाली.
मम्मीने घेतलं सेटअप करत मस्त असा.
बताली बाई ती बताली बाई.
हे बघा यो सोनिया यो शेरू बघा कसं मगारीच काही करत घेतलं ग बघत रतन दे.
ये शेरू नाही झेरू.
हे आजूबाजूचे लोक आले पाहुणे.
हा
सोनिया इकडे बघ. अय बघा किती माखले. पहिले दिसत कसा दिसायचा एकदम चिकना चिकना दिसत होता. आता बघ कसा जसा का भूत.
ए साक्षी संजय
हा भूत शेरू शेरू चेंज झाला आमचा. बसली कशी बघ.
वेद शास्त्रा माझी तू मंगलमूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती. भक्ता लागी देसी विद्या विमतिथी, मोरेश्वर नाम तुझे प्रसिद्ध या जगती. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा पार शेषा.
हे गणराया तेरे बिना मैं आदिस्तुताय कहाँ चला मैं. आकार लेने लगा ख्वाब मेरा, साकार होते रुका ख्वाब मेरा.
ए पिहू, हा? ए पिहू.
नी दा पा मेरे अधूरे काम सा नी नी दा दा पा कर दे कर दे तू पूरे आज सा नी दा पा नी दा पा म ग सा ग म प सा ग म प ध नि.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
गाईज, आमची मस्त आता पूजा अशी करून झालेली आहे. मम्मी आता आमच्या मंदिरात देवाची पूजा करायला झाले.
काय गेले?
घराची पूजा झाली, आमच्या मन देवाची पूजा करायला. पिहू इथं खेळत बसले आता पप्पा सोबत.
स्पेशल डिश खीर, मटणाची भाजी, भात, वरण. तर गाईज, जेवताव आता. बसले जेवायला. जेवताना लागते आम्हाला जेठालाल बघायला, जेठालाल बघायला लागते आम्हाला. जेव्हा असला ना कार्यक्रम तेव्हाच आम्हाला जेवायला जाते, सवय झाली. पिऊला येतले मम्मीनी मस्त झोपवत. तर आता मस्त जेवताव. या तुम्ही पण जेवायला. आता आमचं जेवण पण झालेलं आहे आणि आता मस्त जेवण वगैरे व्यवस्थित झाला आमचा सगळ्यांचा. तारक मेहता का उलटा चष्मा बघत. तर गाईज, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, हे नक्की करा. आपले असेच नवीन नवीन व्लॉग येत राहतील. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. Thank you so much एवढा सपोर्ट केल्याबद्दल. सो जय आगरी, जय एकविराई, बाय.